मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकाला सुख हवं, आनंद हवा, पैसा हवा. त्यासाठी आपण सतत जीवाचा आटापिटा करीत असतो. आपण सुखाच्या मागे धावतो आणि सुख आपल्या पुढे पळतं. दोघातलं अंतर काही कमी होत नाही. मग हे सुख, श्रीमंती, समृद्धी आणि समाधान आपल्याला कसे मिळणार की मिळणारच नाही? मित्रांनो, या सर्व गोष्टी आपल्याला नक्कीच मिळणार, पण त्याचं मर्म आपल्याला समजलं. जसं कस्तुरी मृगाला, हरिणाला ठाऊकच नसते की कस्तुरीचा बेधुंद करणारा अफलातून सुगंध त्याच्याच नाभीतून येत आहे. त्या सुगंधाच्या शोधात ते सैरावैरा धावते, वणवण फिरते, पण त्याला कस्तुरी सापडत नाही. मात्र जेव्हा थकून ते एका ठिकाणी बसते, मग ज्याप्रमाणे पाणी स्थिर झाल्यावर तळ दिसू लागतो, तसं कस्तुरी मृगाच्या लक्षात येतं, अरेच्छा, ज्या सुगंधाच्या शोधात मी सैरावैरा धावलो, वणवण फिरलो, तो सुगंध तर आपल्याच बेंबीतून येत आहे. मित्रांनो, अगदी असंच आपल्या सुख, समृद्धी आणि समाधानाचं आहे. माझे ज्येष्ठ बंधू कैलासवासी मनोहर गवस यांची ही चारोळी आहे. चंदनासारखं शीतल बनून इतरांसाठी झिजावं, चंदनासारखं शीतल बनून इतरांसाठी झिजावं, एक लक्षात ठेव प्रिये, दारात आलेल्या मृत्यूचं सुद्धा आनंदाने हसतच स्वागत करावं, आनंदाने हसतच स्वागत करा. त्यांनी अगदी मोजक्या शब्दात या चारोळीतून सांगितलंय, सुख कशात आहे तर सुख देण्यात आहे. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं तर सुख हे परस्पर विनिमयाच्या नियमावर आधारित आहे. इतरांचं जीवन सुखकर करण्यासाठी तुम्ही किती सेवा देता, किती प्रमाणात सेवा देता, त्याच प्रमाणात तुम्हाला यशाची, सुखाची, पैशांची आणि समाधानाची प्राप्ती होते. हा निसर्गाचा नियम आहे आणि तुम्ही तो ठरवूनही बदलू शकणार नाही, ते अशक्य आहे. त्यामुळे मगाशी सांगितलेल्या कस्तुरी मृगाप्रमाणेच तुमचं सुख हे सर्वस्वी तुमच्याच हातात आहे. जर तुम्हाला कमी प्रमाणात सुख हवं असेल तर समाजाप्रती सेवेचं प्रमाण कमी करा, पण जर तुम्हाला अधिकाधिक संपत्ती, सुख, समाधान हवं असेल तर मात्र समाजाला सुद्धा भरभरून सेवा द्या. लोकांचं आयुष्य समृद्ध, सुखकर करण्यासाठी शक्य तेवढं योगदान करा, सेवा करा. असा हा साधा सोपा सिद्धांत आहे. चला तर मग आता तुम्हीच ठरवा तुम्हाला किती सुखी, आनंदी, श्रीमंत आणि समाधानी व्हायचंय ते. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर मला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक जरूर करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.